जोर से बोलो,
जय माताजी.
प्यार से बोलो.
जय माताजी.
चला मग फायनली आता आम्ही इथून पावागडसाठी निघतोय. प्लेझंट असं वातावरण आणि आपलं आजचं डेस्टिनेशन ते बघा तिकडे आहे. सो एक्सायटेड. आता एवढं वरती क्लाइंब करायचं आहे आणि टाईम खूप लिमिटेड आहे. बीचला बाहेर काढतोय. आज गॉब्लिन आपली इथेच राहणार आहे, पण गॉब्लिनचा लुक ॲक्च्युली मस्त येतो. सगळं green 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 goblin. बसल्यावर डोपरं दुखतंय. डोपऱ्या डुकल्यावरून <clears throat> डोपरांवरून आठवलं, आता आहे ना चढताना कसं मिळेल, कारण चढताना खासणार आणि त्या खपल्यात त्या उडणार, परत पेन होणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जिकडे चाललो आहे तिकडे फॅन्सी कपडे चालत नाहीत, म्हणजे शॉर्ट्स वगैरे किंवा आपल्या म्हणजे ढोपराखाली सगळं म्हणजे सगळं ढाकलेलं पाहिजे, फुल कवर पाहिजे, असे कपडे पाहिजेत. आणि बघूया आता. सकाळ सकाळी फिरायची मजा काहीतरी वेगळीच असते. आणि सकाळ सकाळ चायचा प्याला विथ केतन.
હા,
आणि हे बघा तिथे इम्पॉर्टंट गोष्ट घेतली दादा आहे.
બીજી છે.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay.
ચાલશે.
चायचे चायचे
હા, ચાય જોઈએ છે બસ.
चला थोडं थोडा चहा पिऊया आणि मग त्याच्यानंतर पुढे जाऊया. चहा आलेला आहे. चिअर्स.
आता जो
भर सकाळी एवढ्या थंडीत बर्फामध्ये काम करतात हे माणसं. खायला आम्ही विचार पण नाही करू शकत बर्फाला हात लावायचा. चल लवकर निघूया. हे बघा अशा पद्धतीचं काही गेट आहे आणि इथे पण इन्स्टा थ्री सिक्स्टी स्टार्ट झालेला आहे.
थांब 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 थांब, मला पहिले शूट हवा.
किती वेळ पंखीडा तू उडीन जजे पावागड रे. होच, ह्याच गीताच्या बोलावर आपण नवरात्र दरम्यान बऱ्याच जणांनी पावलं थिरकली असणार. तर मंडळी, आज आपण गुजरातमधील त्याच पावागड मंदिराची भेट घडवणार आहोत.
आता जस्ट मागे तिकडे पार्किंग केलं आहे आणि आता चाललो आहे. हा जो कच्चा रोड आहे इथून आता जाणार आहे पावागडसाठी. आता हा सगळ्यांना पार्किंगचा एरिया आहे आणि बाला चांगला मोठा आहे परिसर पार्किंगसाठी. पण आता येताना ना इथे बरेचसे चंपानेरचे काही अवशेष पण बघायला भेटतात. म्हणजे याचा अर्थ की खूप लांबपर्यंत पसरलेलं आहे. आणि आता इथे थोडं आपण पुढे गेलो ना का दृष्टिक्षेपास पावागडचं हे येईल. आता इथे मधून गॅपमध्ये तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, हा रोपवे आहे. बघूया आता कसं जायचं ते.
पावागड येथील कालीमातेचे प्रसिद्ध मंदिर मातेच्या शक्तिपीठांपैकी एक आहे. सती मातेचा देह पडलेल्या ठिकाणास आज शक्तिपीठ म्हणून मान्यता आहे. सतीच्या मृत्यूने दुखावलेल्या भगवान शिवशंकराने तिचा मृतदेह घेऊन तांडव करत संपूर्ण ब्रह्मांड पालथे घातले होते. यावेळी मातेचा देह जिथे जिथे पडला त्या त्या ठिकाणाला शक्तिपीठ निर्माण झाली. पावागड येथे मातेचे वक्षस्थळ पडले होते अशी मान्यता आहे.
चालू करून जवळजवळ पाच दहा मिनटं पण नाही झाल्या, आता उठला.
कोण बसला होता?
इथं सुरू होते खतम हो गया भाई. परत बसशील, परत बसणार तर कॅमेरा चालू करणार.
बघूया ना. ठीक आहे, तू पण बस तिकडे पण.
अरे सकाळ सकाळ बराचसा पब्लिक आलाय आणि तो का समोर रोपवे. जय मा काली. आता रोपवे बघा, रोपवे काही अशा पद्धतीचा आहे. हा आवाज गेला रे इकडे हे बरं. हा बघा समोरून रोपवेने मग जायची मजा वेगळीच आहे.
उतरला नाही
हा बघा कडक ट्रेक चालू केल्यानंतर सुरुवातीच्या दहा मिनिटानंतर हा गेट लागतो आणि ह्या गेटच्या मागे एक्झॅक्ट एक जुनंसं मॉन्युमेंट स्ट्रक्चर आहे, इंडो इस्लामिक तशा पद्धतीचं स्ट्रक्चर वाटतंय मागचं.
मॉन्युमेंट ब्रिदिंग मध्ये इश्यू.
फेस फेस बघा फेस.
उसको सांस तो लेने दे बे.
नहीं जम्मू नत्ती थोडा बहुत थकन हमको भी आवत है.
हा मग बराबर.
आणि या मित्राच्या वाटतं मी पैसे घेतलेत, मगापासून मला बघतोय.
जोर से बोलो,
जय माताजी,
प्यार से बोलो.
जय माताजी.
दोनों ही आहे.
तुला घरची नाही आठवण आली?
रँचोची ना. आता हा प्रत्येक कुत्र्यामध्ये रँचोच दिसतो मला. रँचू, तू काय बोलत होता?
काय नाही, घाम निघाला.
बोल ना, बोल बोल. मला हा मला तर हा काय बोलवता माहिती आहे? हा नाही सांगत आहे, मी सांगतो. बोलतो तू एवढा हळू का चालतोयस? आता ह्यांनी सा सशाने कासवाची गोष्ट ऐकली की नाही का माहिती नाही.
मग
ऐकलीस ना सशा आणि कासवाची गोष्ट?
ठीक आहे, आता मॉडर्न कासव आहे मग त्यामुळे तू काय
मोडून मोडून मारेल.
आर वन फाय वरती आलेला मॉडर्न बोलणार ना.
ये देखो भाई क्या स्टाइलिश लग रहे, फुल शाहरुख खान.
परत चालू.
बघता बघता कासव परत थकला.
हा कासव होता का बरोबर?
हाय, सगळ्यांना जमत नाही ॲक्च्युली.
ए तू चुकीचं बोललास,
केतन भरपूर हेल्दी आहे, मी पण तसा हेल्दी आहे, पण आपल्याला ट्रेकिंगची सवय आहे ना, आणि साहजिकच आहे सह्याद्रीमध्ये फिरणारा रांगडा गडी थकला तर कसं चालणार.
मी ओव्हर हेल्दी आहे. मला नाही, मला बा रायडिंगची सवय आहे.
आणि बघा एवढे सगळे भक्तगण सकाळ सकाळ. ॲक्च्युली सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष कारणाने बरेच भाविक इथे येत आहेत. एक चांगलं आहे, प्रत्येक दहा दहा मिनिटांनी एक टप्पा जिकडे आपण रिलॅक्स करू शकतो. So good to go.
breathing normal करू शकतो.
हे बघा, ट्रेकिंगचा एक सिम्पल नियम आहे आणि तो नॉर्मली रनिंगमध्ये पण वापरला जातो. तुमच्याकडून माहितीसाठी मी सांगून ठेवतो.
मी ऑलवेज स्पीडअप घेतो.
स्टार्ट आहे ना, स्टार्ट कधी स्पीड नसला पाहिजे, एकदम इझी, कारण आपल्याला ट्रेक कंप्लीट करण्याची मतलब आहे, ब ट्रेक बदनाम करण्याची नाही. <laughs> ऑलमोस्ट कंप्लीट आलं आहे आणि एवढे टप्पे आहे ना पार केल्यानंतर हे असं काही आपल्या दृष्टिक्षेपात पडतं, म्हणजे एक अखंड मोनोलिथिक दगड आहे आणि हे दगडावरती वसलेलं काळी मातेचं मंदिर.
ए साला हरामी वरती ट्रॅक्टर येतो.
pavagadh. मंडळी, पावागड हा गुजरातल्या पंचमहाल जिल्ह्यातील किल्ल्यावजा डोंगर आहे. अरवल्ली पर्वतरांगेच्या टोकाशी असलेला हा डोंगर सुमारे आठशे बावीस मीटर उंचीचा आहे. डोंगरावर किल्ला असून शिखरावर कालीमातेचे मंदिर देखील आहे. या डोंगराच्या पायथ्याशी चंपानेर हे प्राचीन शहरही वसलेलं आहे.
चप्पल आता इथे काढून ठेवली आहे आणि हे जे दगड आहेत इतके थंड लागतात पायाला, म्हणजे एवढ्या हाईटवर आहे अक्षरशः, म्हणजे जवळजवळ बोलू शकता फ्रीजरमध्ये पाय ठेवले असं थंड लागतंय.
हा, फ्रीजर मध्ये.
या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे मातेची दक्षिणमुखी मूर्ती आहे. येथील पहाडास गुरु विश्वामित्राचेही वास्तव्य लाभले होते. विश्वामित्रांनी येथे कालीमातेची तपस्या केली होती अशी मान्यता आहे. कालीमातेच्या मूर्तीची प्रतिष्ठापना विश्वामित्रांनीच केली होती असेही मानण्यात येते. पावागडच्या नावाविषयी एक वेगळीच आख्यायिका आहे. दुर्गम असणारा हा पर्वत चढणे अशक्य कोटीतील गोष्ट होती. चारही बाजूंना खोल दऱ्या असल्याने येथे चौबाजूंना वेगाने वारे वाहतात. त्याचमुळे या ठिकाणास पावागड म्हणजेच चारही बाजूने वाऱ्याचे अस्तित्व असणारे ठिकाण असे मानले जाते.
आणि अशा प्रकारे मनसोक्त दर्शन करून झालंय आणि एका भक्ताला ज्या पद्धतीचं दर्शन पाहिजे असतं ना तसं दर्शन इथं मिळालं, त्यामुळे मन एकदम प्रसन्न आहे. आणि आजच्या दिवसासाठी एक्सायटेड आहे, कारण दिवसाची एवढी सुरेख सुरुवात झाल्यानंतर पुढे आता काय काय अजून मांडलंय ते अनुभवायला अजून मजा येणार.
दर्शन हो गया हमारा, अभी हम लोग नीचे उतर रहे दोनों भी.